हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मस्त आहात ना? मस्त राहा, स्वस्थ राहा. चला तर बघूया आजची आजची मॉर्निंग कशी झाली. खूप सुंदर असं वातावरण होतं, पण वातावरणाचा व्हिडिओ घेत घेत मला दिसले माझे कपडे आणि मी फटाफट ते काढले आणि जाऊन ठेवले. त्यानंतर मी घेतला एक आधुनिक झाडू. आधुनिक झाडू म्हणजे काय, मला तुम्हाला दिसत असेल ही बाई वायपरने घर झाडते. हॅ, हे तर नवीनच आहे, पण हा आधुनिक झाडू तुम्हाला काय सांगू, इतकं छान काम करतो. आपल्या झाडूने तरी काही ना काही केर राहतो. याच्याने असं वाटतं की घर पुसलेलंच आहे. तुम्हाला पण वाटत असेल तर, तुम्हाला आवडत असेल तर हा वापरून बघा. आणि मी तर म्हणते शंभरपैकी शंभर मार्क दिलेत. मला खूप आवडलं, मला वाकायची गरज नाही, काय नाही. आणि पाणी तर इतकं सुंदर काढतो, डायरेक्ट कं तुरंतच मस्त ड्राय होतं. त्यानंतर हे बघा, सकारामने घेतलं आहे बाहेर झाडू. त्याला बोलली मी, त्याला म्हटलं हे घे, पण ताई म्हटलं तर वस्तू सरकवायच्या असतात तर तो नको. हा फॅन तुम्हाला का दाखवते, तर त्याच्याकडे मुवमेंट बघा, फक्त त्याची मान हलते पण त्याची पाते हलत नाही आहे. म्हणजे याची कंडिशन कशी झाली, एखाद्या रुसलेल्या व्यक्तीसारखी. जो फे त्याला काही विचारलं का तो फक्त मान हलवतो पण बोलत नाही. ही माझी बेडरूम झाली क्लीन. क्लीन झाल्यानंतर मी थोडीशी बस बसले गार्डनमध्ये. आणि गार्डनमध्ये बसल्यानंतर आता इतकं छान झोका घेत होते, वातावरण पण एवढं सुंदर होतं. त्यानंतर हे इकडे आले, इकडे आल्यानंतर एवढे दोन दिवसाचे कपडे, कारण दोन दिवसापासून आवरत होते, कपड्यांच्या घड्या राहिलेल्या होत्या, हे सगळे पडलेले होते याच्यावर. मी सगळे ते आवरले. आवरल्यानंतर पोछा मारला सकारामने, मस्तपैकी जिना चमकवला. आज दीदी करत होती पूजा. त्यानंतर गेले दी साहेबांच्या रूममध्ये, तिथे ओमने सगळे क्रिकेटचे त्याच्या वस्तू पसरवून ठेवलेल्या होत्या. मग शेवटी विचार आला, ड्रम आहे घरात, त्या ड्रममध्येच आता हे वस्तू ठेवाव्या, कारण इकडं रोज पसारा अस्ताव्यस्त राहतं. आणि काय होतं ना, तितक्यात आले साहेब आणि साहेबांनी काय केले, घरात केव्हापासून बघते मी हेल्मेट घालून फिरतायत, हे काय? त्यांना म्हटलं काढा हेल्मेट, घरात कोणी हेल्मेट घालतं का? आ हे काय, हे काय झालं? त्याच्यानंतर वास यायला लागला, बघितलं तर बापरे, टाईलवाले खाली क्लिनिंग करत होते. सकारामने दाखवलं, सखाराम म्हटलं दरवाजा बंद कर बाबा, वास खूप येतोय. बापरे बाप, एवढ्या ॲसिड ओतले त्यांनी. त्यानंतर मग मी रूममधले फटाफट फटाफट साहेबांच्या प्रत्येक दिवशी मी एक एक रूम आवरायला घेते, म्हणजे घरात जास्त काही घाण होत नाही. पडदे वगैरे मी लावले, मुलांकडनं सगळं आवरून घेतलं, त्या रूमची डस्टिंग वगैरे केली. सात आठ रूम घरामध्ये आहेत, प्रत्येक रूमला रोज मॅनेज होत नाही, म्हणून आठवड्यातनं एक एक दिवस प्रत्येक रूमला दिला आहे. झाडताना आम्ही प्रत्येक रूम एक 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 क्लीन करत राहतो, म्हणजे घर स्वच्छ राहतं आणि जास्त आवरायला जास्त जड पण पडत नाही. सखाराम हे पुसतोय, तितक्यात केबलची वायर माझ्या सरकली. केबल म्हणजे काय, व्हिडिओच्या याची, तर त्यामुळे त्याला म्हटलं मला दिसत नाही आहे, तर तो म्हटलं त्याला बोलून घेऊयात. किचनमधला मी हा पसारा आवरायला घेतला. टेबल वगैरे पुसत होते, काही ट्रॉलींवरून पण हात फिरावा लागतो. मॉड्युलर किचन असल्यामुळे कंटिन्यू ही साफसफाई ठेवावीच लागते, नाही तर झुरळ होतात. आणि त्यांचं ते प्लायवूड पण त्यांनी खूप हलकं वापरलेलं असतं, त्यामुळे मला कंटिन्यू कंटिन्यू काही ना काही ते करतच राहावं लागतं. म्हणून मी हे सगळं क्लीन केलं. क्लीन करता करता बाकीच्यांना इन्स्ट्रक्शन सांगत होते. त्यानंतर गेले आंघोळीला आणि नंतरचा व्हिडिओ बघा.